आणि आता बातमी मुंबई सागरी किनारा मार्गाची. मुंबई सागरी किनारा मार्ग हा बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत बंद राहणार आहे. अपघात टाळण्यासाठी प्रशासनानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. पुण्यातला मुंबईमधला हा सागरी किनारा मार्ग रात्री बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. अपघात टाळण्याकरता म्हणून प्रशासनानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय, कारण रात्रीच्या सुमारालाच अपघातांचं प्रमाण वाढत आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूया.
मुंबईच्या कोस्टल रोडचे काम नव्वद टक्के पूर्ण झाले असून उर्वरित काम लवकरच पूर्ण करण्यात येईल असे महापालिकेच्या वतीने सांगण्यात येत आहे. मुंबईतील कोस्टल रोडवरून गेल्या सहा महिन्यात चाळीस लाखाहून अधिक वाहनांनी सुसाट प्रवास केल्याची माहिती सूत्रांनी दिली. याच रस्त्याचा एक भाग गेल्या आठवड्यात खुला करण्यात आल्याने मुंबईच्या वाहतूक नियोजनाला आणखी गती मिळाली आहे. चौदा हजार कोटींपेक्षा जास्त खर्च असलेल्या Coastal Road टप्प्याटप्प्याने सेवेत आणला जात आहे. या रस्त्याच्या उत्तर वाहिनीवरून मार्च ते ऑगस्ट या सहा महिन्यात एकतीस लाख तेहतीस हजार पाचशे एकोणसाठ वाहनांनी तर दक्षिण वाहिनीवरून नऊ लाख अठ्ठावीस हजार एकशे सदोतीस वाहनांनी प्रवास केला आहे. दक्षिण वाहिनी अकरा जूनला सुरू करण्यात आली होती. मुंबईच्या दक्षिण टोकापासून वरळी सीलिंकपर्यंत सिग्नलमुक्त, करमुक्त वेगवान प्रवास करता येत असल्याने आणि इंधनाची बचत होत असल्याने मुंबईकरांनी देखील याला मोठी पसंती दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.